गणपती बाप्पा आपल्या गावाला गेले आणि पूर्ण घरातच एकदम शांतता झाली, कारण की 5 दिवस कसे जातात कोणालाही कळत नाही. शिवाय काल अनंत चतुर्दशी होती, तर बऱ्यापैकी 11व्या दिवशी बऱ्याच जणांचे गणपती देखील यांचं विसर्जन झालं असेल. गणपतीचे 10 दिवस कसे जातात कुणालाही कळत नाही, परंतु त्यानंतर मग आपला जो डेली रुटीन असतो तो मात्र सुरू होतो. गणपती गेल्यानंतर मग ज्या दिवशी गणपतीचं विसर्जन असतो त्या दिवशी मी काहीच आवरलं नव्हतं, अशा सगळ्या वस्तू मी राहू दिल्या होत्या, कारण की बाप्पांची आठवण येते आणि असं म्हणतात ज्या दिवशी विसर्जन झालं त्या दिवशी लगेच आवरावर करू नयेत. त्यामुळे मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी मी आणि ओम आम्ही दोघांनी जे गणपतीसाठी डेकोरेशन केलं होतं त्याची आवरावर करायला सुरुवात केली. हे जे मखर आहे हे फोल्डेबल आहे, पूर्णपणे डिटॅच होतं. त्याशिवाय लायटिंग असेल किंवा होल्डर वगैरे आपण यूज करतच असतो. या सगळ्या गोष्टी मला आता स्टोरेजमध्ये ठेवायच्या होत्या. इथे एक मी टीप तुमच्यासोबत शेअर करते. असे जे मखर असतात ते तुम्ही कुठल्याही मोठ्या प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये पिशवीमध्ये ठेवू शकतात किंवा कापडात गुंडाळू शकतात, म्हणजे कुठच्याही प्रकारची धूळ बसणार नाही. आणि मुंबईसारख्या वातावरणामध्ये तर बऱ्याच वेळा ह्युमिड वेदर असल्यामुळे लवकर खराब होतात, तर त्यासाठी तुम्ही चांगल्या प्रकारे त्याला पॅक करून घ्या. शिवाय मी इथे पिशवीला स्टॅपलरने पिना देखील मारून घेते आणि नंतर ठेवण्याच्या वेळेस मग मी त्याला एकदा पुन्हा चिकटपट्टीने पॅक करून घेतलं. मग कपाटावरती आम्ही हे मखर ठेवतो, म्हणजे ते खराब होत नाही, अगदी सरळ राहतं. त्यानंतर हा जो टेबल होता त्यावरती मी पूर्ण ज्या वस्तू आहे डेकोरेशनच्या त्या काढून ठेवल्या आहेत आणि एक एक वस्तू मी आता स्टोरेजमध्ये टाकणार आहे. आता इथे दुसरी टिप्स ही शेअर करते आहे की असे जे डेकोरेशनचे साहित्य असतं ते ठेवण्यासाठी मी अशा झाकणाच्या बास्केटचा वापर करत असते, म्हणजे एकाच ठिकाणी सगळ्या लागणाऱ्या वस्तू आपण सहजपणे स्टोअर करू शकतो. शिवाय ही बास्केट झाकणाची असल्याने कुठचीही धूळ जात नाही, त्यामुळे आतल्या ज्या डेकोरेशनच्या वस्तू आहेत त्या खराब होणार नाहीत. ही जी बास्केट आहे ही खूप हँडी असते, तुम्ही कुठेही ठेवू शकतात, कपाटात ठेवू शकतात किंवा स्टोरेजमध्ये ठेवू शकतात किंवा बेडबॉक्समध्ये देखील तुम्ही सहजपणे ही बास्केट ठेवू शकतात. याचा फायदा हा असतो की पुढच्या वर्षी जेव्हा आपल्याला हे सगळे साहित्य लागतं हे एकाच ठिकाणी मिळतं, म्हणजे हे एक साहित्य दुसरीकडे ठेवलं, दुसरं साहित्य दुसरीकडे ठेवलं, मग शोधण्यात वेळ जातो. ह्या ज्या गोष्टी अवॉइड करायचं असेल तर मग अशा प्रकारच्या बास्केटचा मी नेहमी वापर करत असते.
शिवाय बास्केट मी पॅक करून घेते, चिकटपट्टीने चारी बाजूंना मी लावून घेतली, म्हणजे व्यवस्थितपणे ही जी बास्केट आहे ही पॅक होईल. आणि आता ही जी बास्केट आहे हे मी नंतर बेड बॉक्समध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे पुढच्या वर्षी सगळ्या वस्तू या मला एकाच ठिकाणी मिळू शकतात. त्यानंतर मग मी डायनिंग टेबलवरती आम्ही गणपती बाप्पा बसवला होता, त्यामुळे मग त्याच्यावरती जे मी चादर अंथरली होती ती काढून घेतली. आता मी तिला चांगल्या प्रकारे हँडवॉश करणार आहे, कारण ती जरीची चादर आहे, मशीन वॉश केलं तर ती लवकर खराब होईल, त्यामुळे हँडवॉश करेल आणि मग वाळवून मग तिला प्रेस करून घेईल आणि मग पुन्हा बेड बॉक्समध्ये ज्या ठिकाणी मी बास्केट ठेवली होती त्याच ठिकाणी तिला ठेवेल. बाप्पा गेल्यानंतर आवरावर तर प्रत्येकाला करावी लागते, कारण की बाप्पाचे 5 दिवस स्वच्छता करायला मला तरी वेळ मिळत नाही. पूर्ण दिवस पाहुणे असतात आणि बाप्पासोबत दिवस कसा जातो कळतही नाही. त्यानंतर मग 5 दिवसाचं तुम्ही बघू शकता प्रत्येकाच्या घरात फर्निचर इकडे तिकडे झालेलंच असतं, कारण की बाप्पा येतात मग त्यासाठी जागा करावी लागते, त्यामुळे आपण फर्निचर ॲडजस्ट करत असतो. तर मग इथे मी काय करणार आहे, आता बरेच दिवस झाले मी हे सोफा आणि चेअरचे कव्हर जे आहेत ते धुतले नव्हते, शिवाय कुशनचे कव्हर आहे ते सुद्धा मी धुतले नव्हते. त्यामुळे आता गेस्ट बरेच येऊन गेले, स्वच्छता झाली नाही, त्यामुळे मग मी असा विचार केला की हे सगळ्या ज्या कव्हर आहेत ते एकदाच मी आता मशीनला धुवायला लावेल. आणि धूळ ही बरीच झाली होती, कारण की दिवसभर दरवाजा आणि खिडकी उघडी असते तर धूळ बराच वेळेस येत असते. तर माझ्याकडे हे एक व्हॅक्यूम क्लीनर आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. अगदी उपयोगी असं व्हॅक्यूम क्लीनर आहे असं मला पर्सनली वाटतं. हँडी आहे, जास्त वजन याचं नाही आहे, त्यामुळे सहज तुम्ही हाताने पकडून तिचा वापर करू शकतात. आणि असं जे गाद्या असतील किंवा सोफा चेअरच्या गाद्या असतील किंवा इवन असं जे फर्निचर तुम्ही बघू शकता, आता इथे डिझाईन आहे, डिझाईनमध्ये सुद्धा धूळ अडकत असते, तर ती कापडाने पुसली तरी जात नाही. मग अशा वेळेस तुम्ही व्हॅक्यूम क्लीनरचा वापर करू शकता. शिवाय बाहेर जी डासांची जाळी आम्ही खिडकीला लावली आहे त्यालासुद्धा एक हात मी करून घेतला म्हणजे धूळ चालली जाईल. आता इथे मी दुसरे जे कवर आहेत ते इथे लावणार आहे आणि जे काढले आहेत ते मी नंतर मशीन वॉशला लावेल आणि मग त्यांना पॅक करून पुन्हा मी जिथे त्यांना स्टोअर करत असते म्हणजेच मी बेड बॉक्समध्ये ठेवत असते ते सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच की मी अशा प्रकारचं जे कवर आहे किंवा कुशन कवर आहे त्यांची काळजी कशी घेते, त्यांना कशा प्रकारे स्टोअर करते. जवळजवळ हे जे कवर आहेत जे मी आता काढले ते 8 ते 9 वर्ष जुने आहेत, परंतु त्याची चांगली काळजी घेतल्यामुळे, चांगल्या प्रकारे मेंटेन केल्यामुळे ते अजूनही जसेच्या तसे दिसतात. आता हे जे कवर मी मागे म्हटले की मी कशा प्रकारे स्टोअर करते हेच तुम्हाला दाखवते आहे.
जे सुकल्यानंतर अगदी मी सूर्यप्रकाशात त्यांना चांगलं वाळवलं आहे. चांगल्या प्रकारे घडी करून घेतली आणि हे जे कवर ज्या पिशवीत आले होते, ज्या बॅगेत आले होते त्याच्यातच मी तिला पॅक करून घेणार आहे. पिशवीत ठेवण्याचं कारण एकच की सगळ्या जे कवर आहे ते एकाच जागी राहतील. शिवाय जर तुमच्याकडे अशा प्रकारची पिशवी नसेल, आता माझ्याकडे हे व्हाईट कलरचे पुन्हा सोफ्या चेअरचे कवर आहेत, जर तुमच्याकडे जसे पूर्वी दाखवली तशी जर पिशवी नसेल तर आपल्याकडे अशा प्रकारचे साडी केस असतंच, त्याच्यामध्ये तुम्ही हे स्टोअर करू शकतात. याचा अजून एक फायदा की पुढे ट्रान्सपरंट असतं साडी केसल्यामुळे, त्यामुळे कोणते कवर आपण कुठल्या साडी केसमध्ये ठेवले आहे ते सहजपणे आपण बघू शकतो. त्यामुळे मग उशीचे कवर असतील किंवा बेडशीट असेल किंवा अशा प्रकारचे कवर असतील सोफा चेअरचे, ते तुम्ही स्टोअर करण्यासाठी यांचा वापर करा. आता हे बघा, मी इथे बेडबॉक्समध्ये सगळे जे साडी केसमध्ये सगळ्या वस्तू ठेवून दिल्या आहे. खाली जी डेकोरेशनची बास्केट आहे ती ठेवून घेतली आहे. त्यामुळे वस्तू ज्या आहे त्या सुटसुटीत ठेवल्या गेल्या आहेत आणि कॅटेगराईज करून ठेवल्यामुळे फक्त जी वस्तू लागणार असेल तेवढाच मी बॉक्स बाहेर काढेल आणि ती वस्तू काढू शकेल. पूर्ण जे बेड बॉक्स आहे मला तो बाहेर काढण्याची गरज नाही आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बेड बॉक्स रचला तर छोट्याशा जागेत बऱ्यापैकी तुम्ही सामान चांगल्या प्रकारे ऑर्गनाईज करू शकतात. आता हे जे सिल्कचे कुशन कवर आहे हे वाळल्यानंतर त्याला अशा थोडेसे व्रिंकल्स पडतात, तर ते असेच जर लावले तर ते कुशनला चांगले दिसत नाही. त्यामुळे मग मी काय करते, त्याला हलकीशी प्रेस करून घेते. इस्त्री जी आहे ती मी सिल्कवरती ठेवली आहे. जर कॉटनवरती ठेवली तर जे कवर आहे ते इस्त्रीला चिटकू शकतं, म्हणून मग सिल्कवरती मी मोड ठेवला आहे आणि मग एक एक करून सगळे जे कवर आहेत त्यांना हलकीशी प्रेस करून घेणार आहे. त्यामुळे काय दिसतात, कुठच्याही प्रकारचे व्रिंकल्स तुमच्या जे कवर आहेत त्यांना दिसणार नाही, अगदी छान प्रकारे दिसतात. हे आपल्या वैयक्तिक अनुभवावरती अवलंबून आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आपलं घर छान दिसावं आणि थोडीशी जर मेहनत घ्यायची असेल तर थोडेसे 10-15 मिनटं आपण काढून अशा प्रकारचे कॉटनचे कवर असतील किंवा सिल्कचे कवर असतील तर हलकीशी प्रेस करून घ्या. मग तर ह्या ज्या टिप्स आहे आज मी ज्या तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केल्या त्याचा उपयोग तुम्हाला नक्कीच तुमचं घर क्लिनिंग करण्यामध्ये होईल अशी आशा आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल क्लिनिंगचा तर लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.